शॉर्टकट रस्तो बघूसाठी आम्ही गुगल मॅपचो वापर केला, पण शॉर्टकटच्या नादात आमका ऑफ रायडिंग करूची वेळ येतली हे आमका माहितीच नाही. मुंबईची मंडळी गावा गेली म्हणून सगळ्यांनी आम्ही गाडी काढला आणि निघाला वेंगुर्ल्याच्या दिशेन. शॉर्टकट रस्तो बघूसाठी आम्ही गुगल मॅपचो वापर केला, पण शॉर्टकटच्या नादात आमका ऑफ रायडिंग करूची वेळ येतली हे आमका माहितीच नाही होती. आमका जायचं होता वेंगुर्ला बीच वरती आणि आम्ही सर्च केला होता वेंगुर्ला लाईट हाऊस, त्यामुळे ही अशी वेळ येली. आम्ही आता येऊन पोचला ते लाईट हाऊसच्या गेट वरती, पण त्या अगोदर ह्यो समोरचा व्ह्यू कसं वाटलो तो कमेंट करून नक्कीच सांगा. जर कोणाक शांतता हवी असत तर ह्यो स्पॉट त्याच्यासाठी खूप भारी आहे, पण येणाऱ्या पर्यटकांनी स्वतःची काळजी स्वतःच घेऊची आहे. फायनली तिकीट फाडला आणि निघाला लाईट हाऊसच्या दिशेन. तर हे मशिनरी कोणते आणि ह्याचो वापर काय होतो तो कमेंट करून नक्की सांगा. लाईट हाऊस वरती जाऊसाठी आमका जिनो चढाचो लागतो. सगळे पावंडे आम्ही झपाझपा सगळे चढला आणि शेवटच्या पावंड्यावरती येऊन थांबला. ऐंशी नव्वदच्या स्पीडने शेवटची सीडी होती ती पण चढान मोकळं झालंय. मी आता ऐंशी नव्वदच्या स्पीडने चढले, पण हेका मात्र खूप वेळ लागलो. चढता चढता कपाळ चापाटला. फायनली मी आता वर येऊन पोचले आणि ह्यो व्ह्यू बघून माका खूप समाधान वाटला. नेहमी आमका येडे चाळे करूची खूप सवय आणि ह्या सीडीवरती माका चढाची खूप खाज होती. अर्धवट गेल्यावरती माका कळलं जर खाली पडलंय तर माझी हाडा सुद्धा गावाची नाही. त्यानंतर आम्ही निघालो जेवक जाव.
जरा चव बघू. हम्म, एक नंबर. हा पापड वतून आणि.
मी मागवलेले सुरमई थाळी, बाबल्यान मागवल्याने व्हेज थाळी. तर मंडळी जेवक या. मंडळी व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाला फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.